nirbhid swarajya TV, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
बुलढाणा जिल्ह्यात जीएसटी विभागामार्फत मोठी कारवाई झाली आहे. बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव शहरातील भारत बिल्डर्सवर जीएसटी विभागाच्या अन्वेषण विभागाकडून धाड टाकण्यात आली आहे. 12 तासापासून भारत बिल्डरच्या कार्यालयात अमरावती जीएसटी विभागाचे अन्वेषण विभागातील अधिकारी ठाण मांडून होते. त्यामुळे भारत बिल्डर्सवर जीएसटी विभागामार्फत टाकण्यात आलेल्या धाडीमध्ये काय काय हाती लागतं याकडे सर्वांचे लक्ष लागून आहे. भारत बिल्डर्स हे शासकीय कंत्राटदार असून त्यांची बुलढाणा जिल्ह्यासह परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात शासकीय तसेच खाजगी कामे सुरू आहेत. त्याच अनुषंगाने जीएसटी बुडवल्याचा ठपका ठेवत ही कारवाई करण्यात आली असल्याचं सांगितलं जात आहे. 12 तासाच्या चौकशीनंतर माध्यमांना काहीही माहिती न देता जीएसटी विभागाचे हे पथक निघून गेले आहे. महत्त्वाची बाब म्हणजे अमरावतीच्या पथकासोबत मांडवली करण्यासाठी अमरावती येथील सीए देखील या धाडी दरम्यान भारत बिल्डर्सच्या कार्यालयामध्ये दिसून आल्याने उलटसुलट चर्चा सुरू आहेत.
आपणच का साहेब? तुर्रेवार साहेब आपण आहे का? साहेब, काय काय कारवाई केली का सांगू शकाल का त्यांना?
नाही, साहेब आहेत ना वर.
साहेब सांगतील?
हो.
बरं. तुम्हाला सिनियर आहात का साहेब?
हो.
Okay okay. आपलं शुभ नाव साहेब?
नाही सर, सांगू नाही शकत सध्या. तुम्ही सरांना विचारा. सांगून देतो.
बरं, ठीक, काय हरकत
हो.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही nirbhid swarajya या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा nirbhid swarajya.